राधानगरी विधानसभा मतदारसंघातील सर्वात मोठा प्रचंड विजय, ऐतिहासिक विजय, त्याबद्दल काय सांगाल? पुन्हा घ्या साहेब. राधानगरी वि- जरा थांबा की, जरा थांबा की. राधानगरी विधानसभातील प्रचंड मोठा विजय आणि ऐतिहासिक विजय याबद्दल काय सांगाल?
मी राधानगरीच्या जनतेचं मनपूर्वक आभार मानेन. या मतदारसंघात मी नव्हे जनता आमदार अशा पद्धतीने जे मी काम केलंय त्या सगळ्या कामाला, महाराष्ट्राच्या महायुती सरकारच्या वतीने राबवण्यात आलेल्या सगळ्या योजनांना आणि अत्यंत चांगल्या पद्धतीनं लोकसंपर्क आणि लोकांच्या विश्वासावरती केलेल्या राजकारणाला या मतदारसंघातल्या जनतेनं प्रचंड अशा पद्धतीने यश दिलंय. सर्वसामान्य जनता एका बाजूला आणि अनेक नेते एका बाजूला अशी लढाई असताना सुद्धा केवळ हा जनतेचा विजय आहे. हा जनतेचा विजय मी जनतेला समर्पित करतोय.
सर, आपण भावूक झालाय, याबद्दल काय सांगाल?
<laughs> भावूक होण्यासारखा प्रसंगच आहे, भावूक होण्यासारखा प्रसंगच आहे. ही निवडणूक खूप महत्त्वाची होती. अनेक मुद्द्यांवरती या निवडणुकीमध्ये माझं यश हे खूपच महत्त्वाचं होतं आणि अशा वेळेला जनतेनं केलेलं हे प्रचंड प्रेम मी आयुष्यभरामध्ये या जनतेच्या ऋणातून मुक्त होऊ शकत नाही, एवढं प्रचंड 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 अशा पद्धतीचं प्रेम केलंय.
एकूण राधानगरी विधानसंघा मतदारसंघामध्ये अटीतटीची लढत होईल असं वाटलं होतं, पण तिथून देखील एकोणीस हजारपेक्षा जास्त तिथून एकोणीस हजारपेक्षा जास्त मताधिक्य मिळालं, त्याबद्दल काय सांगाल?
या मतदारसंघात प्रचाराच्या पूर्वीपासून एक सुनामी लाट होती. सर्वसामान्य जनतेच्या मनामध्ये आम्ही केलेल्या कामामुळे प्रचंड अशा पद्धतीचा आदर, प्रेम, विश्वास, श्रद्धा सगळं होतं. महाराष्ट्राच्या महायुती सरकारने घेतलेल्या अत्यंत चांगल्या पद्धतीची मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजना असेल, अनेक केटीवेअर धरणं, पाझर तलाव, साठवण तलाव, रस्ते विकास, व्यक्तिगत लाभाच्या योजना या सगळ्यांच्यामुळं या मतदारसंघात अभूतपूर्व अशा पद्धतीचं काम झालं होतं. साहजिकच त्या सगळ्या कामांच्यामुळं जनता खुश होती. त्यामुळं पलीकडच्या बाजूला नेते होते, पण जनता मात्र आमच्यासोबत पहिल्यांदाही होती, प्रचाराच्या दरम्यानही होती आणि निकालात तर आपण सगळ्यांनी बघितलं की जनतेचा सूर काय आहे तो.
साहेब शेव साहेब शे साहेब शेवटचा एक प्रश्न. गेल्या चार तासापासून तुम्ही मिरवणुकीमध्ये आहात, तुम्हाला काय जाणवते तुम्हाला?
अहो, हेच तर जनतेचं प्रेम आहे. या जनतेच्या प्रेमावरतीच तर आम्हाला चार तास नाही चाळीस तास जरी लोकांतर राहावं लागलं तर काय वाटणार नाही. हे मागून मिळत नाही, हे विकत घेऊन मिळत नाही. याच्यासाठी प्रचंड पुण्याई करावी लागते आणि त्या प्रचंड पुण्याईचं हे प्रेम आहे. त्यामुळे हे असंच अबाधित राहावं एवढंच मी म्हणेन.
धन्यवाद सर, धन्यवाद.